नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत ब्रेड कस्टर्ड पुडिंग. खूपच साधी, सिंपल आणि झटपट अशा पद्धतीने होणारी रेसिपी आहे. रेसिपी तर झटपट अशा पद्धतीने तयार होतेच, पण आपल्याला जर हे कस्टर्ड खायचं असेल तर चार तासानंतर आपल्याला हे खावं लागणार आहे. मुलेच काय तर मोठ्यांना देखील हे पुडिंग खूपच छान आणि खूपच टेस्टी अशा पद्धतीने लागेल आणि मुले तर हे वारंवार करायला सांगतील. तर हे खूपच हेल्दी देखील आहे आपल्याला खाण्यासाठी. लहान मुलं जर फ्रूट्स खाण्यासाठी कंटाळा करत असतील तर या पद्धतीने तुम्ही पुडिंग बनवू शकता, खूपच छान आणि टेस्टी अशा पद्धतीने. तर यामध्ये आपण वेगवेगळे फ्रूट्स देखील ॲड केलेले आहेत. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा फ्रेंड्स, आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर फ्रेंड्स, मी ब्रेड घेतलेले आहेत. तर ब्रेडचे जे काट आहेत ते आपण काढून घेणार आहोत आणि जो मधला भाग आहे तो आपण वापरण्यात घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेले आहेत. तर फ्रेंड्स, एक कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये मी तूप ॲड केलेलं आहे. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तुपाऐवजी बटर देखील यूज करू शकता. दोन्हीपैकी कोणतंही तुम्ही यूज करू शकता, बटर किंवा तूप. तर यामध्ये आपण तीन चमचे तूप ॲड केलेलं आहे. तूप चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण ब्रेडची स्लाइस टाकलेली आहे. तर ब्रेड जे आहे ते आपण अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत आणि ब्राऊन कलर येऊपर्यंत आपण चांगल्या पद्धतीने ब्रेड जो आहे तो फ्राय करून घ्यायचा आहे. एक एक करून आपण ब्रेड फ्राय करून घ्यायचे आहेत. चांगला त्याला कलर येऊपर्यंत, ब्राऊन कलर येऊपर्यंत आपण ब्रेड जे आहेत ते चांगले फ्राय करायचे आहेत. तर ते तूप जे आहे ते ब्रेडमध्ये मुरले जाईल. तर तुम्ही काय करू शकता की एक एक ब्रेड घेऊन त्याच्यावरती तूप लावून ते तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. नुसतं जर भाजून घेतले तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपण एक एक करून ब्रेड जे आहेत ते फ्राय करून घेतलेले आहेत आणि सुंदर असा ब्राऊन कलर येऊपर्यंत आपण ते फ्राय केलेले आहेत. यामुळे काय होतं की त्याची टेस्ट जी आहे पुडिंगची ती खूपच छान आणि टेस्टी लागते. तर हे एक एक करून आपण जे फ्राय केलेले ब्रेड आहेत ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर ब्रेडचे स्लाइस खूप छान प्रकारे फ्राय करून आपण घेतलेले आहेत. तर हे आपण साईडला ठेवून देऊ.
ब्रेड तुम्हाला हवं असेल तर तुम्ही न भाजता देखील ॲड करू शकता, पण हे मी फ्राय करून घेतलेले आहे. तर त्याच कढईमध्ये मी दूध ॲड केलेलं आहे. तर हे दूध जे आहे ते अर्धा लिटरपेक्षा थोडंसं जास्त आहे. तर हे दूध देखील आपण त्या कढईमध्ये चांगले गरम करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण गॅस मीडियम आचेवर ठेवलेला आहे. नंतर आपण त्यामध्ये एक वाटी साखर ॲड करायची आहे. दूध चांगले गरम होण्यासाठी आपण मीडियम आचेवरच गॅस ठेवलेला आहे. नंतर आपण त्यामध्ये कस्टर्ड पावडर ॲड करायची आहे. तर एक वाटी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. ज्यावेळेस दुधामध्ये कस्टर्ड पावडर ॲड कराल तेव्हा तुम्ही लगेचच ते फेटून घ्या, नाहीतर ते अशा पद्धतीने होतील. तर माझी ही चूक एक झालेली आहे की आपण ते लगेचच ॲड केलेलं आहे, पण काही हरकत नाही, तुम्ही अशा पद्धतीने ते मिक्स करू शकता. जर तुम्हाला असं करायचं नसेल तर साधं कोमट दूध घ्यायचं आणि त्या दुधामध्ये कस्टर्ड पावडर ॲड करायची आणि ते मिक्स करून घ्यायचं. आणि दूध जेव्हा कढईमध्ये गरम होईल त्यामध्ये आपण ते कस्टर्ड लिक्विड जे आपण बनवलेलं आहे दुधाचं कस्टर्ड पावडर घालून ते आपण त्यामध्ये ॲड करायचं. त्यामुळे काय होईल की दुधामध्ये ज्या कस्टर्ड पावडरच्या गाठी होणार आहेत त्या कमी होतील आणि होणार देखील नाही. तर अशा पद्धतीने आपण चांगले मिक्स करून झाल्यानंतर खूपच छान पद्धतीने आपलं कस्टर्ड जे लिक्विड आहे ते तयार झालेलं आहे. दूध आणि कस्टर्ड पावडरपासून बनवलेलं आपलं जे लिक्विड आहे ते रेडी झालेलं आहे. तर हे तयार झालेले कस्टर्ड आहेत ते आपण गार होण्यासाठी ठेवून देऊ. गार झाल्यानंतरच आपण ते यूज करणार आहोत. तर असे मी प्लास्टिकचे दोन डबे घेतलेले आहेत. त्या डब्यामध्ये आपण जे पुडिंग आहे ते बनवायचे आहे. तर मी दोन डबे घेतलेले होते, पण त्या दोन डब्यामध्ये पुडिंग आपलं नाही होणार आहे. एकाच डब्यामध्ये आपलं ते मावलं जाईल. पण मी चुकून दोन डबे घेतलेले होते, मला वाटलं की दोन्ही डब्यामध्ये आपल्याला पुडिंग करता येईल, तर एका डब्यामध्येच आपण ते बनवायचे आहे. तर ब्रेडचे स्लाइस अशा पद्धतीने आपण ॲड करून घेतलेले आहेत. नंतर त्यावरती आपण कस्टर्ड जे बनवलेलं होतं ते आपण त्यामध्ये ॲड करायचं आहे. कस्टर्ड लिक्विड जे आहे ते आपण ते ॲड केलेलं आहे त्यामध्ये. नंतर त्यामध्ये फ्रूट्स ॲड करायचे आहेत. तर ॲपलचे मी अशा पद्धतीने बारीक बारीक कट करून घेतलेले होते, ते आपण त्यामध्ये ॲड केलेले आहेत. नंतर आपण ग्रेप्स ॲड केलेले आहेत, ते देखील मी दोन अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. दोन दोन भाग केलेले आहेत ग्रेप्सचे. नंतर आपण त्यामध्ये टरबूज ॲड केलेलं आहे. टरबूज देखील अशा पद्धतीने आपण बारीक चिरून घेतलेले आहेत, बारीक कट करून घेतलेले आहेत. नंतर त्यावरती आपण दोन ब्रेड ॲड केलेले आहेत परत, आणि त्याच्यावरती परत कस्टर्डचं लिक्विड ॲड केलेलं आहे. नंतर परत आपण त्यावरती सर्व जे फ्रूट्स आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण अजून एक लेअर ॲड करायची आहे.
तर सगळे फ्रूट्स ॲड करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण ब्रेडचे स्लाईस परत एकदा ॲड करायचे आहेत. जर यामध्ये बनाना असेल तर बनान्याची टेस्ट देखील खूपच छान आणि सुंदर अशा पद्धतीने लागते. तर फ्रेंड्स, लिक्विड देखील ॲड केल्यानंतर परत एकदा आपण त्याच्यावरती फ्रूट्स ॲड करायचे आहेत. तर एकाच डब्यामध्ये हे सर्व काही फिट झालेलं आहे, दुसऱ्या डब्याची आपल्याला गरजच नाही आहे. तर सर्व काही फ्रूट्स ॲड करून झाल्यानंतर तुम्हाला हवं असेल तर अजून एक त्याच्यावरती आपण स्लाईस ॲड करू शकतो. तर मी देखील त्यामध्ये एक स्लाईस ॲड करणार आहे. परत त्याच्यावरती आपण फ्रूट्स ॲड करून कस्टर्ड ॲड करून ते आपण डेकोरेशन करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने लास्ट लेअर तयार झालेला आहे आपला. त्यावरती आपण सर्व काही फ्रूट्स ॲड केलेले आहेत. नंतर आपण डेकोरेशनसाठी टेस्टसाठी त्याच्यावरती केशर ॲड केलेली आहे आणि हे पुडिंग जे आहे ते आपलं रेडी आहे. आणि त्यासाठी आपल्याला एक चार तास वाट बघावे लागणार आहे. रेडी आहे म्हणजेच खाण्यासाठी नाही तर फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी ब्रेड कस्टर्ड पुडिंग आपलं तयार झालेलं आहे. ब्रेड पुडिंग तयार होण्यासाठी चार तास लागतील. तर चार तासानंतर बघू शकताय खूपच सुंदर अशा पद्धतीने आपलं जे पुडिंग आहे ब्रेड कस्टर्ड पुडिंग खूपच सुंदर असे दिसत आहे आणि सुंदर अशा पद्धतीने तयार देखील झालेले आहे. तर या पद्धतीने आपण कट मारून घ्यायचे आहेत, ज्याचे स्लाइस तयार होतील अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेले आहेत. ते काढण्यासाठी खूपच अवघड आहे, तर आपल्याला थोडीशी मेहनत घ्यावी लागेल. अशा पद्धतीने आपण ते कट करून घेतल्यानंतर सॉफ्ट अशा पद्धतीने आपण ते बाहेर काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून जे तुटणार नाहीत. तर खूपच छान आणि सुंदर अशा पद्धतीने आपलं जे कस्टर्ड ब्रेड पुडिंग आहे ते दिसत आहे आणि सुंदर अशा पद्धतीने तयार देखील झालेलं आहे. तर खूपच साध्या सिंपल पद्धतीने आपलं हे पुडिंग तयार झालेलं आहे. तर लहान मुलांनाच काय तर मोठ्यांना देखील हे पुडिंग खूपच आवडेल आणि लहान मुलं तर हे पुन्हा पुन्हा करायला सांगतील आणि फ्रूट्स देखील आवडीने खातील आणि हेल्दी अशा पद्धतीने आपण ही डिश रेसिपी बनवलेली आहे. तर फ्रेंड्स, खूपच छान आणि टेस्टी अशा पद्धतीने ब्रेड कस्टर्ड पुडिंग आपलं तयार झालेलं आहे. तर रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल, माझी ही रेसिपी ब्रेड कस्टर्ड पुडिंगची तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.